शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर इस्लामपूरमध्ये आज होणार महायुतीमधील सर्व घटक पक्षांची शेतकरी कामगार परिषद. सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेने शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर शेतकरी कामगार परिषद आयोजित केली आहे. सांगलीच्या इस्लामपूरमधील गांधी चौकात आज सायंकाळी महायुतीमधील सर्व घटक पक्षांच्या साथीनं ही शेतकरी कामगार परिषद घेण्यात येणार आहे. भाजपचे चंद्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे, जोगेंद्र कवाडे, सदाभाऊ खोत हे या परिषदेस प्रमुख उपस्थित राहणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरची ही पहिली शेतकरी परिषद असणार आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात येणाऱ्या या शेतकरी परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा होण्याबरोबरच शेतीमालाला योग्य भाव मिळायला हवा यासह शेतकऱ्यांचा प्रश्न अजेंड्यावर आणण्याचा प्रयत्न या परिषदेच्या माध्यमातून केला जाणार आहे. SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकरी पदाधिकारी या परिषदेस उपस्थित राहणार आहेत. तसेच शिराळा येथील कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा दुपारी पार पडणार आहे.
या सभेला महायुतीचे सर्व घटक पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. भारतीय जनता पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी, त्याचबरोबर जनस्वराज पक्षाचे अध्यक्ष आमदार आदरणीय विनय कोरेजी हे प्रमुख उपस्थिती या मेळाव्यामध्ये असणार आहे. आदरणीय जोगेंद्र कवाडे सर हेही या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. निश्चितपणानं महायुतीचा पश्चिम महाराष्ट्रातला शेतकऱ्याच्या प्रश्नावरती हा पहिला मेळावा होत आहे आणि रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून आम्ही या मेळाव्याची संपूर्ण SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या शेतकऱ्याचा प्रश्न अजेंडावरती असला पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन हा मेळावा आम्ही इस्लामपूर या ठिकाणी करत आहोत. निश्चितच या मेळाव्यातून राज्यातल्या आणि देशातल्या शेतकऱ्याच्या प्रश्नावरती एक दिशा मिळेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.